हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत N M M S एक्झामविषयी इन्फॉर्मेशन बघणार आहोत, बेसिक इन्फॉर्मेशन. तर यंदाची जी N M M S exam आहे ती N M M S exam आहे यंदा twenty eight December two thousand twenty फाईव्हला यंदा एक्झाम. तर या एक्झाममध्ये तुम्हाला दोन सब्जेक्ट असणार. पहिला जो तुम्हाला सब्जेक्ट राहणार तो सब्जेक्ट राहणार तुम्हाला मॅट राहणार, ज्याच्या फुल फॉर्म होते मेंटल ॲबिलिटी टेस्ट होते. आणि जो दुसरा जो पेपर राहणार तुम्हाला तो राहणार आहे सॅट, म्हणजे त्याला म्हणतात स्कूल ॲप्टिट्यूड टेस्ट असे म्हणतात. जो मॅटचा जो पेपर राहणार त्या मॅटच्या पेपरमध्ये तुम्हाला नाईन्टी क्वेश्चन राहणार आणि नाईन्टी क्वेश्चनसाठी तुम्हाला जो टाइम दिला राहणार तो टाइम राहणार तुम्हाला नाईन्टी मिनिटामध्ये तो पेपर तुम्हाला सॉल्व्ह करावा लागेल. नाईन्टी मिनिट म्हणजे किती होतात? वन अँड हाफ आवर होतात. वन अँड हाफ आवर म्हणजे काय झाले, दीड तासामध्ये तुम्हाला हा पेपर सॉल्व्ह करावा लागेल. आता या पेपरचा जो टाइम राहणार तो टाइम राहणार साडे दहा ते बारा वाजतापर्यंत हा पेपर राहणार. मग त्याच्यानंतर जो तुमचा दुसरा पेपर राहणार आहे सॅट, तो दुसरा पेपर जो तुमचा सॅट राहणार आहे तो सुद्धा तुम्हाला नाईन्टी क्वेश्चनचाच राहणार आणि त्याच्यासाठी टाइम सुद्धा किती राहणार आहे, नाईन्टी मिनिटाचाच, म्हणजे जवळपास दीड तासाचाच टाइम राहणार. आणि या दोन्ही पेपरमध्ये गॅप किती किती तासाची राहणार, एक ते दीड तासाची गॅप राहणार. आणि दुसरा जो पेपर तुमचा चालू होणार एक्झाम तो राहणार आहे दीड वाजतापासून तर तीन वाजतापर्यंत राहणार. ठीक आहे. तर आता जो तुमचा दुसरा पेपर आहे सॅटमध्ये, तर सॅटमध्ये जेवढे पण विषय राहणार ते विषय तुमचे स्कूलचेच राहणार. फक्त तुम्हाला कोणते राहणार आहे, लँग्वेजचे पेपर सोडून, म्हणजे साधारणतः मराठी, त्याच्यानंतर हिंदी आणि इंग्लिश हे तीन सब्जेक्ट वगळून जेवढे पण तुम्हाला सब्जेक्ट असतात ते सब्जेक्ट तुम्हाला सॅटमध्ये असतात. तर पहिलं राहणार तुम्हाला मॅथ, मॅथचे टोटल क्वेश्चन राहणार तुम्हाला ट्वेंटी क्वेश्चन असणार. भूगोल म्हणजे जॉग्रफीचे तुम्हाला फिफ्टीन क्वेश्चन राहणार. इतिहास, इतिहासचे तुम्हाला फिफ्टीन क्वेश्चन राहणार. त्याच्यानंतर सिविक्स म्हणजे नागरिकशास्त्र याच्यावर तुम्हाला फाईव्ह क्वेश्चन राहणार. आणि सायन्सवर तुम्हाला टोटल क्वेश्चन राहणार थर्टी फाईव्ह क्वेश्चन राहणार तुम्हाला सायन्सवर राहणार. असे टोटल मिळून तुम्हाला किती क्वेश्चन राहणार आहे, नाईन्टी क्वेश्चन राहणार आहे. नाईन्टी क्वेश्चन तुम्हाला एक मार्कासाठी राहणार, म्हणजे एक क्वेश्चन एक मार्कासाठी असणार. आणि हे क्वेश्चन म्हणजे सायन्सचे क्वेश्चन कशा प्रकारचे येणार ते आता आपण बघू. सायन्सचे क्वेश्चनची डिवायडेशन तुम्हाला तीन प्रकारे करण्यात आली आहे. एक राहणार तुम्हाला क्वेश्चन बायोचे क्वेश्चन राहणार, तर बायोवर, आणि त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन राहणार तुम्हाला फिजिक्सवर काही क्वेश्चन राहणार, नेक्स्ट क्वेश्चन राहणार तुम्हाला काही क्वेश्चन केमिस्ट्रीवर राहणार. बायोवर क्वेश्चन जे राहणार तुम्हाला जवळपास थर्टीन क्वेश्चन तुम्हाला बायोवर विचारण्यात येणार. आणि फिजिक्सवर जे क्वेश्चन राहणार तुम्हाला इलेव्हन क्वेश्चन फिजिक्सवर विचारण्यात येणार आणि केमिस्ट्रीवर सुद्धा तुम्हाला इलेव्हन क्वेश्चन विचारण्यात येणार. असे जवळपास तुमचे थर्टी फाईव्ह क्वेश्चन कशावर विचारण्यात येणार, सायन्सवर. तर आता जर सॅटचा पेपर पाहिला तर आपण, तर सगळ्यात जास्त वेटेज कुठे आहे, सायन्स आहे. तर सायन्सचा अभ्यास करताना तुम्ही काय करू शकता, सायन्सचे तुम्हाला जेवढे चॅप्टर असतील त्या चॅप्टरपैकी बघा अगोदर बायोचे चॅप्टर किती आहे आणि ते चॅप्टर चांगल्या प्रकारे करा. आणि त्याच्यापैकी बघा तुम्ही फिजिक्सचे चॅप्टर किती आहे ते चॅप्टर चांगल्या प्रकारे करा. Then त्याच्यानंतर बघा केमिस्ट्रीचे चॅप्टर किती प्रकारचे आहे. का बरं, कारण की थर्टी फाईव्हचे जे काही डिवायडेशन आहे हे तुम्हाला तीन प्रकारे केले आहे, बायो, फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे केले आहे. ठीक आहे. आणि जवळपास तुम्हाला जे क्वेश्चन राहणार नाईन्टी आणि नाईन्टी क्वेश्चन म्हणून झाले तुम्हाला वन एटी क्वेश्चन राहणार. वन एटीपैकी तुम्हाला मानून चला हंड्रेड प्लस जे मार्क भेटत असतील तर होऊ शकते का तुमच्या यंदाच्या रिझल्ट गुणवत्ता यादीमध्ये तुमच्या राहणार आणि तुम्हाला किती हजारची स्कॉलरशिप भेटणार? साठ हजारची तुम्हाला काय भेटू शकते, यंदा स्कॉलरशिपचे तुम्ही पात्र होऊ शकता. आता हा जो कट ऑफ राहणार हा कट ऑफ प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज हा कट ऑफ का राहणार वेगवेगळा असतो. हा जो काही कट ऑफ राहणार हा डिस्ट्रिक्टच्या जागेवर राहते. तर आता आपण मानून चला आपण भंडारा जिल्ह्यामध्ये राहतो, तर भंडारा जिल्ह्याच्या जी जागा आहे ती भंडाऱ्याच्या जिल्ह्याची जागा आहे एकशे त्रेपन्न जागा आहे. ते एकशे त्रेपन्न जागेच्या ओरिएंटेड तुमच्या का लागणार आहे, यंदाच्या कट ऑफ लागणार आहे. तर आता हा जो कट ऑफ राहते हा कट ऑफ डिस्ट्रिक्ट वाईजच्या जेवढ्या जागा राहते त्या जागेनुसार तो कट ऑफ डिसाईड करण्यात येत असतो. आणि त्याचबरोबर पाहिलं असेल हा जो कट ऑफ राहणार तो कॅटेगरी वाईज कट ऑफ राहतो. म्हणजे जनरल कॅटेगरी एक झाली असेल, एक झाली असेल, ओबीसी झाली असेल, एस सी झाली असेल, एस टी झाली असेल, एस बी सी झाली असेल, त्याच्यानंतर N T B, N T C, N T D झालं, त्याच्यानंतर व्ही जे झालं असेल, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस झालं असेल, अशा प्रकारच्या विविध कॅटेगरीनुसार एकशे त्रेपन्न स्टुडंट भंडारा जिल्ह्यामधून काय होतात, सिलेक्ट होतात. समोरच्या स्क्रीनमध्ये तुम्ही आता पाहतच असाल इथे का कट ऑफ कशा प्रकारचा आहे, म्हणजे कट ऑफ कोणत्या डिस्ट्रिक्ट वाईजमध्ये, म्हणजे वन फिफ्टी थ्री जे जागा आहेत ते या कॅटेगरीनुसार कशा प्रकारे विभागणी केली आहे हे तुम्हाला समोर दिसूनच येत असेल. आणि प्रत्येक याच्या डिस्ट्रिक्टच्या किती जागा असतात त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवणारच आहोत. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता का तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये असाल त्या जिल्ह्याच्या एन एम एम एसच्या जागा किती असतात ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणारच आहोत, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसा एक व्हिडिओची लिंक तुम्हाला भेटून जाणार. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे आहात आणि त्या जिल्ह्याच्या टोटल जागा किती असतात आणि त्याच्या कट ऑफ किती लागलेला असतो ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला माहितीच पडणार आहे. तर इथं आपण आज पाहिलं असेल का एन एम एम एसची एक्झाम आहे twenty eight December two thousand twenty five आणि याचा अभ्यास कशा प्रकारे करायला पाहिजे आणि कोणत्या मॅटच्या विषयावर, म्हणजे हा जो मॅट आहे त्या मॅटच्या कोणत्या चॅप्टर सगळ्यात जास्त वेटेज आहे ते सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि ज्यांच्या यंदाच्या एन एम एम एसचा टार्गेट असेल तर त्यांनी जास्तीत जास्त जणांनी काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.